जय शिवराय मित्रांनो, सध्या राज्यभरात शेतकरी कर्जमाफीचा विषय चांगला भडकलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यंदा कर्जमाफी नाही, लवकर कर्ज भरा असं शेतकऱ्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. त्यामुळे आता याची धास्ती बँकांनी घेतलेली आहे, कारण ज्या शेतकऱ्यांचे कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांना आता बँकांनी नोटिसा पाठवायला सुरुवात केलेली आहे. यामुळे आता शेतकरी कचाट्यात सापडलेला आहे. विधानसभा निवडणुकीत खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची ग्वाही दिली होती, पण आता कर्जमाफीबद्दल राज्य सरकारने हात वर केल्याने राज्यातील तेवीस लाख थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे कायमचे बंद झालेले आहेत. सद्यस्थितीत राज्यातील सुमारे तेवीस लाख शेतकऱ्यांकडे बँकांची पस्तीस हजार कोटींची थकबाकी असल्याचे एस एल बी सीतील सूत्रांनी सांगितलेले आहे. बँकांनी थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटीस बजावणे सुरू केलेले आहे. दरवर्षी कृषी पतपुरवठ्याचा आराखडा निश्चित होऊन राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या माध्यमातून त्याची जिल्हानिहाय अंमलबजावणी होते. त्यानुसार रब्बी व खरीप हंगामात शेतकऱ्यांना बँक कर्ज वाटप करतात. पण ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये राज्यात विधानसभेची निवडणूक झाली, त्यावेळी बहुतेक राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीचा मुद्दा होता. विद्यमान मुख्यमंत्र्यांनीही त्यांच्या प्रचारसभेत शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असे स्पष्ट केल्याने शेतकऱ्यांना मोठी आशा लागली आणि अनेकांनी खरीप हंगामातील कर्जाची परतफेड केलेली नाही. त्यानंतर सत्तेत आलेले भाजप सरकार, विशेषतः मुख्यमंत्री फडणवीस निश्चितपणे कर्जमाफी करतील या आशेने रब्बी हंगामाचेही कर्ज शेतकऱ्यांनी थकवले, पण अर्थसंकल्पात त्या संदर्भात काही निर्णय झाला नाही आणि आता कर्जमाफी शक्य नसल्याने सरकारकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे बँकांनी थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटीस बजावणी सुरू केलेली आहे. बँकांचे अधिकारी शेतकऱ्यांच्या दारात येत असल्याने शेतकऱ्यांची पंचायत झालेली आहे. तर बघा, राज्यात एक कोटी एकतीस लाख चौतीस हजार आठशे एकोणीस शेतकऱ्यांना तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत बँकांनी दोन लाख एकोणपन्नास हजार पाचशे दहा कोटींचे कर्ज वाटप केलेले आहे. त्यापैकी साडेपंधरा लाख शेतकऱ्यांकडे ऑक्टोबर नोव्हेंबर अखेर तीस हजार चारशे पंच्याण्णव कोटीची थकबाकी होती. आता तीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत थकबाकीदारास शेतकऱ्यांसह त्यांच्याकडील थक थकबाकीची रक्कम सुमारे पाच हजार कोटींनी वाढलेली आहे. त्यामुळे आता ज्यांच्याकडे थकबाकी आहे त्या शेतकऱ्यांना बँकांनी नोटीस पाठवलेली आहे की कर्ज लवकर भरा म्हणून. कारण नुकतंच अजित पवारांनी या संदर्भातलं वक्तव्य केलेलं आहे की यंदा कर्जमाफी नाही, लवकर कर्ज भरा. त्यानंतर बँका आता सतर्क झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागं लागलेल्या आहेत.